pimpri chinchwad आयुक्तालयाच्या या भूमिपूजनाच्या माध्यमातून आणि pimpri chinchwad महानगरपालिकेच्या विविध विकास प्रकल्पाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून व्यासपीठावर ज्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं ते या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा, आमचे मार्गदर्शक तथा कॅबिनेट मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब, राज्यमंत्री कम कदम साहेब, उपस्थित आपल्या pimpri chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त, पोलीस कमिशनर, सगळे अधिकारी, आमचे सगळे आमदार. मी इथं दोन मिनिटं आपल्या या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम होतोय म्हणून मला बोलण्याची संधी या माध्यमातून मिळालेली आहे. मी सांगू इच्छितो उपस्थित सगळ्या असलेल्या सगळ्या नागरिकांना आणि उपस्थित व्यासपीठावरील सगळ्या लोकांना, pimpri chinchwad शहर हे याची ओळख मी आपल्याला सांगणं म्हणजे फार हे होईल, पण pimpri chinchwad शहराची ओळख भाऊ ही खऱ्या अर्थानं दोन हजार चौदाला ज्यावेळेस आपण मुख्यमंत्री झालात त्याच्यानंतर या pimpri chinchwad शहराची ओळख या आयुक्तालयाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली. आणि दोन हजार सतरा अठराला ज्यावेळेस हा प्रस्ताव आपण मंजूर केला त्यावेळेस ही महापालिकेचं pimpri chinchwad आयुक्तालय उभं झालं. आज त्याची तुम्ही महापौर असताना त्या आयुक्तालयाला मंजुरी दिली आणि आज तुम्ही मुख्यमंत्री असताना या आयुक्तालयाला मंजुरी दिली आणि आज तुम्हीच मुख्यमंत्री असताना याचं भूमिपूजन होते, याचा सगळ्यात मोठा आनंद मला आणि आज या ठिकाणी स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांची मला आठवण काढावी लागते. आमच्या दोघांना सगळ्यात जास्त आनंद या निमित्तानं होतो, कारण pimpri chinchwad शहराची ओळख ही पुणे शहर आणि पुणे जिल्ह्याच्या मा खाली जरा लपल्यागत होती, पण दोन हजार सतरा अठराला आपण प्रस्ताव केल्यानंतर pimpri chinchwad शहर याचं वेगळं अस्तित्व आपल्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झालं. आणि पोलीस आयुक्त म्हणून चोबे साहेबांच्या माध्यमातून किंवा सुरुवातीपासून आतापर्यंत या शहरामध्ये गुन्हेगारीवर कंट्रोल करण्यासंदर्भात असेल किंवा महिला सुरक्षित राहण्यासंदर्भात असेल, पोलीस कमिशनरांच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या योजना या ठिकाणी राबवल्या गेल्या. आयुक्त म्हणून शेखर सिंग साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी pimpri chinchwad शहरामध्ये वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले गेले आहेत. भाऊ, एक सांगायला फार अभिमान वाटतो, दोन हजार सतरा अठराला ज्यावेळेस पहिल्यांदा नितीन आप्पा महापौर म्हणून या ठिकाणी काम करत होते त्यावेळेस या महाराष्ट्रातलं पहिलं दिव्यांग भवन फक्त pimpri chinchwad महापालिकेने उभं केलं, आजपर्यंत कोणी उभे केलं नाही. ते दिव्यांग भवन उभं राहण्याचं करण्याचं काम सुद्धा pimpri chinchwad महानगरपालिकेच्या माध्यमातून झाले. भाऊ, या शहराची लोकसंख्या वाढत असताना या शहरामध्ये अनेक समस्या उद्भवतात आणि त्याच्या संदर्भामध्ये आमच्या आयुक्तांना काही आपल्याकडं प्रस्ताव पाठवलेले आहेत. अमृत त्रीच्या माध्यमातून घेण्यासंदर्भामध्ये, इंद्रायणी नदीच्या शुद्धीकरणासंदर्भामध्ये असतील, जलस्रोत निर्माण करण्यासंदर्भातले असतील, त्याच्या संदर्भामध्ये भाऊ आपण लक्ष द्यावं अशी आमची एक मा-, मागणी या निमित्तानं आहे. शहराच्या संदर्भामध्ये आज नावलौकिक होईल अशा प्रकारची वास्तू या ठिकाणी तयार होते. भाऊ भाऊ आता मध्यंतरी एक बातमी आली होती, आम्ही मी काय जास्त बोलणार नाही, शेवटचा मुद्दा सांगतो भाऊ. भाऊ मध्यंतरी एक बातमी आली होती, अनेक जिल्ह्याचं विभाजन होणार आहे भाऊ, अनेक जिल्ह्यांचं उभा-, विभाजन होणार आहे. नाही करणार असेल तर सांगतो मी, तसं माझा काही उल्लेख नाही. जर करणार असेल, पेपरला बातम्या होत्या, न्यूजला बातम्या होत्या, तर, तर भाऊ आमची इच्छा अशी आहे, किल्ले शिव-, शिवनेरीचा इथं आमदार उपस्थित आहे, आम्ही माग पण मागणी केली होती. भाऊ ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं जन्मानं पावन झालेली भूमी आहे. तर जर जिल्ह्याचं विभाजन करायचं झालंच तर, तर एका जिल्ह्याला नाव शिवनेरी असं द्या-, द्यावं अशी आमची तुम्हाला एक या ठिकाणी मागणी आहे. मी या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांचं आपल्या एरियात स्वागत, आपल्या या पिंपरी चिंचवडमध्ये स्वागत करत असताना मा-, आपल्याला या शहरामध्ये I I am सारखं सेंटर शेजारी आपल्या या बाजूला कोर्टाची इमारत एकोणीसशे ब्याऐंशी पासून आतापर्यंत भाड्याच्या प-, ह्याच्यात होती. भाऊ तुम्ही असतानाच ती कोर्टाची इमारतीची जागा मिळाली, त्याचं काम चालू झालं. I I am सारखं इन्स्टिट्यूट झालं, शेजारी गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज होतंय, श-, अ, इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम होतंय, तिकडे आर टी ओ झालेलं आहे. असे वेगवेगळे प्रकल्प भाऊ मुख्यमंत्री आपण असताना दोन हजार चौदा ते एकोणीस आणि नंतर आता या काळामध्ये मंजूर झाले आहेत. मी मनापासून pimpri chinchwad शहराच्या माध्यमातून आपलं, अ, धन्यवाद देतो आणि या उपक्रमाला शुभेच्छा देत असताना येणाऱ्या काळामध्ये पोलीस कमिशनर म्हणून या परिसरातील सर्व नागरिकांच्या दृष्टीनं जे जे हिताचे योग्य निर्णय असतील ते पोलीस कमिशनर साहेब घेतील ही इच्छा व्यक्त, आ-, आशा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.